नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. म्हणजे मी जे काही असते ते तुम्हाला मोटिवेट करण्यासाठीच बोलत असते, तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी यावी यासाठी बोलत असते, तुमच्यातल्या नकारात्मक गोष्टी तुम्ही काढून टाका यासाठी मी बोलत असते. तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणता, मॅडम तुम्ही डॉक्टर आहात, औषध द्या, औषध द्या, औषध द्या. हे माझं बोलणं, मी हे जे काही सांगते ह्या गोष्टी तुम्ही आत्मसात करणं, ऐकून घेणं हे सुद्धा तुमच्या मनाला दिलेलं हे एक इंजेक्शनच आहे किंवा हे औषधच आहे. मग तुम्ही म्हणाल नाही नाही आम्हाला संधिवात झाला आहे, आम्हाला पेनकिलर द्या, आम्हाला हे झालं आहे, आम्हाला ते द्या, ते झालं आहे हे द्या. तुम्हाला फक्त गोळ्या औषधं खायची आवड लागलेली आहे आणि तुम्हाला कष्ट नको आहे. आजकाल असंच झालं आहे सगळ्यांना, जरासं काही झालं की औषध गोळी घ्या, पुन्हा आपल्या आपल्या कामाला लागा. म्हणजे कष्ट काही नको, सहन करायला नको. माणसाची ना आजकाल सहनशक्ती खूप कमी झालेली आहे आणि सगळं सहज आणि सोपं पाहिजे. गोळी तोंडात टाकली, पाणी प्यायलं की लगेच बरं वाटावं. पूर्वी कसं सांगत होते की पित्त झालेलं आहे ना तर मग जरा सुंठ आणि गूळ खा, उलटीसारखं होतंय तर लिंबू सरबत घ्या, छोट्या छोट्या किंवा आलं आणि हिंग लिंबू ह्यांचा रस करून घ्या भूक लागत नसेल तर. पण हल्ली लोकांना ते नको आहे, गोळी द्या, औषध द्या, कारण की भरपूर सारे पैसे सगळ्यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे त्या पैशाच्या बरोबर तुमच्याजवळ आलाय एक आळशीपणा, ज्याला मी ऐदीपणा म्हणेन. सगळं रेडीमेड पाहिजे, सगळं हातात पाहिजे, सगळं सोपं पाहिजे. पैसा मिळवायला एक वेळ तुम्ही कष्ट कराल, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोप्या पाहिजेत. त्यामुळे तुमची सहनशक्ती खूप सारी कमी झालेली आहे. आणि ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी तुमच्यातल्या बाहेर काढण्यासाठी मी वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत असते की जीवन कसं जगता येऊ शकतं. मग त्या माझ्या पद्धती असतील कसं जगायचं ते, की ज्याच्यामध्ये मत्सर नाही, जेलस नाही, समाधान आहे, आनंद आहे, समजूतदारपणा, एकमेकांच्यात मिसळण्याची वृत्ती आहे, ज्याच्यामध्ये इगो नाही, अहंकार नाही, मीपणाची भावना कमी कमी होत जाणारी ही लाईफस्टाईल आहे. आणि ही जेव्हा तुम्ही लाईफस्टाईल अवलंबता त्यावेळेला जेव्हा तुमच्यात समाधान नावाची चीज ही जेव्हा तुमच्यात यायला लागते, ॲडजस्टमेंट तुम्ही करायला शिकता, त्यावेळेला बऱ्याच साऱ्या निगेटिव्ह गोष्टी, नकारार्थी गोष्टी तुमच्यातल्या कमी होत असतात.
आज मला मुद्दाम ह्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण मी बघत असते अलीकडच्या काळामध्ये फार निगेटिव्ह कमेंट्स ह्या चॅनलवरच्या वाढलेल्या आहेत. घाणेरड्या ज्या कमेंट्स असतात ते तर यूट्यूबच उडवून टाकतो, पण काही निगेटिव्ह कमेंट्स ह्या स्त्रियांच्याकडनं येत आहेत, पुरुषांच्याकडनं नाही. कारण की त्याच्यावरती नाव असतं आणि त्यात ह्या सगळ्या निगेटिव्ह कमेंट्स स्त्रियांच्याकडनं येत आहेत. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे नवरा बायकोचं नातं का बिघडत चाललेलं आहे, सासू सुनेचं नातं का बिघडत चाललेलं आहे, जावा जावांचं नातं का बिघडायला लागलेलं आहे, नणंद भावजईचं नातं का बिघडायला लागलं आहे. ह्या सगळ्याला कारणीभूत एकच गोष्ट आहे, ते म्हणजे स्वभाव, मीपणा आणि ॲडजस्टमेंट करायची वृत्ती नाही. दुसऱ्याला ॲक्सेप्ट जसं आहे तसं ॲक्सेप्ट करायची वृत्ती नाही. आपली स्वतःची मतं दुसऱ्यावरती लादायची आणि आपलं तेच खरं करायचं, ही वृत्ती हल्ली महिलांच्यामध्ये वाढत चाललेली आहे. त्यामुळे महिलांना दुसऱ्या व्यक्तीने एखादी गोष्ट केली ती सहन होत नाही. बऱ्याच मी म्हणते की ती मत्सराने सहन होत नाही, जेलस असतो म्हणून सहन होत नाही. तर खरंच मी तसंच म्हणेन की एखाद्या व्यक् जेव्हा तुमच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत मत्सर असतो, जेलस असतो, त्यावेळेला कुठे ना कुठेतरी अहंकाराला, इगोला धक्का पोहोचतो दुसऱ्या व्यक्तीकडनं, कळत किंवा न कळत, आणि त्यामुळे तो मत्सर आणि जेलस चालू होतो आणि यातून सुरू होते शाब्दिक चकमक. त्या शाब्दिक चकमकीचं कारण काहीतरी छोटंसं असतं. तू मला इकडे येऊन इकडे सरक म्हणालीस, एवढं छोटंसुद्धा असू शकतं. किंवा मी तुझ्या घरी आले तेव्हा तू ये म्हटलं नाहीस, दुसरीला ये म्हटलंस, मला ये म्हटलं नाहीस. साध्या साध्या गोष्टी असतात. पण याच्या मागे जर का ज जाऊन बघितलं तर ह्या वादाला, ह्या संघर्षाला जे मागे जे कारण असतं ते कुठेतरी मत्सर, जेलस यामधनंच आलेलं असतं. आणि मत्सर, जेलस समोरच्या व्यक्तीला आहे तसं ॲक्सेप्ट न करणं यातूनच उद्भवतो. तुम्ही स्वतःची जी स्थिती आहे त्याला बदलायची तुमच्यात इच्छा नाही, कारण की जेव्हा आपल्यात काहीतरी बदल करायचा असेल त्यावेळेला तिथे कष्ट असतात, शारीरिक कष्ट असतात, मानसिक कष्ट असतात. स्वतःला मी चुकलंय असं सांगायची त्या ठिकाणी भावना म्हणजे एक वृत्ती पाहिजे की नाही मी चुकलंय हे मान्य करायला पाहिजे. स्वतःचं स्वतः तरी मनामध्ये तरी मान्य करायला पाहिजे. पण माणूस हे मान्यच करत नाही की मी चुकलंय.
आणि जोपर्यंत माणसाला असं वाटतं की माझंच खरं, माझंच बरोबर, समोरचीच व्यक्ती चुकलेली आहे, आणि त्यावेळेला समोरची व्यक्ती चुकलेली आहे असं हे कधी वाटतं, तर समोरच्या व्यक्तीबद्दल जेव्हा जेलस वाटत असतो, मत्सर वाटत असतो, त्यावेळेला आपला इगो सुखावण्यासाठी आपण बरोबर आणि दुसऱ्या व्यक्तीला चूक ठरवलं जातं. मग बऱ्याच वेळेला स्फोट होत असतो, वेड्यावाकड्या गोष्टी बोलण्यात येतात, बऱ्याच वेळेला चहाड्या केल्या जातात, चुकीच्या अफवा पसरल्या जातात, पसरवल्या जातात. ह्या सगळ्या जेलस आणि मत्सरमधनं असतं. आणि हे येतं की स्वतःला तुम्ही आहे तसं मान्य करत नाही, स्वतःच्यात बदल करत नाही आणि दुसऱ्यामध्ये असलेली गोष्ट आपल्याजवळ नाही, हा कुठंतरी मत्सर, जेलस, दुस्वास हा मनामध्ये असतो. मी आज तुम्हाला म्हटलं की मी हे फक्त कारण आहे की मी जे चॅनलवरती बघतीये हे कारण आहे की जाणून बुजून अशा कमेंट्स टाकतात, हे असं वागू नका, तसं वागू नका. मी तुमची कोण आहे? मी तुमची कोण आहे? आपण ओळखीचे नाही. आपण चॅनलच्या माध्यमातून एकमेकांशी जोडले गेलेलो आहोत. आपण एकमेकांना कुठे राहतो माहीत नाही, आपलं एकमेकांचं वय काय माहीत नाही, आपलं स्वभाव माहीत नाही, आपल्याला एकमेकांची कौटुंबिक स्थि परिस्थिती माहीत नाही, काहीही माहीत नाही. आपण एकमेकांच्यासाठी टोटली टोटली आपण अनभिज्ञ आहोत. तरीसुद्धा समोरच्या व्यक्तीला सातत्याने टोचत राहणं, असं वागा, असं वागू नका, असं वागा, असं वागू नका, असं वागा, असं वागू नका. मी तर तुमच्या माहितीची नाही माय, मी तुमच्या ओळखीची नाही. तुम्ही मला ह्या गोष्टी सांगणारे खरं तर कोण? चूक बरोबर जे काय ते माझं माझ्याजवळ. पण तरी जर का काही निगेटिव्ह कमेंट्स ह्या अशा सातत्याने पडत असतील तर मी खरंच सांगेन की ह्या व्यक्तींनी स्वतःला बदलणं फार आवश्यक आहे. मला काहीच देणं घेणं नाही, त्यांनी माझ्याशी बोललं म्हणून मला काही देणं घेणं नाही. तुम्ही मला कमेंट टाकत असता, मला व्ह्यूज मिळत असतात, माझे सबस्क्रायबर वाढत असतात, मला त्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण यातनं माझ्या गोष्ट एक लक्षात येते की जर का तुम्ही अनोळखी व्यक्तीवरती एवढी बंधनं आणत असाल आणि व्यक त्या व्यक्तीच्या विषयी वायडं वाकडं बोलायला तुम्ही धजावत असाल तर तुम्ही घरातल्या व्यक्तींशी कसे वागत असाल? घरातल्या मग आजकालच्या सुना आणि आजकालच्या मुली जे वागतात ते बरोबरच आहे असं म्हणायला लागेल मला. जर का ह्या सासवा म्हणणाऱ्या बायका असं जर का आपल्या सुनांना काही बंधनं घालत असतील किंवा काही असं टोचून बोलत असतील तर मग सुना जे वागतात ते बरोबरच आहे असं म्हणावं लागेल ना.
कारण सुना स्वतंत्र आहेत, विचारांनी स्वतंत्र आहेत, आर्थिक स्वातंत्र्य आहे, सगळ्या दृष्टीने स्वतंत्र आहेत. त्या कुठल्याच रीतीने आजकाल ती त्या स्वावलंबी आहेत, त्या आपल्या सासूवरती अवलंबून नाहीच आहेत. आणि जी व्यक्ती अवलंबून नाही आहे तुमच्यावरती ती व्यक्ती कशाला तुमचं ऐकेल? म्हणून मी म्हणते की अलीकडे जे बऱ्याच वृद्ध व्यक्ती, म्हाताऱ्या व्यक्ती ज्या स्वतःला शहाणं समजून तरुण व्यक्तींशी स्पर्धा करायला बघतात, त्यांना मला हे सांगायचं आहे, पुरुष असू दे स्त्री असू दे, की तुम्ही स्वतःला बदलणं आवश्यक आहे. कारण की तुम्ही जर का स्वतःला बदललं नाहीत तर जग तुमच्याकडे बघून फक्त हसणार आहे आणि तुम्हाला जसं तांदळातला खडा बाजूला काढतात तसा खडा बाजूला काढून टाकतील तुमच्या कौटुंबिक आयुष्यातनं. आणि त्यावेळेला तुम्ही कितीही आकांड तांडव केलं तरीसुद्धा एक काळ असा असेल की सुरुवातीला तुमच्या आक्रस्ताळेपणाला घाबरणाऱ्या व्यक्तीच नंतर स्वतः स्वतंत्र झाल्यावरती दुर्लक्ष करायला लागतात. वृद्ध आणि म्हाताऱ्या व्यक्तींनी हा विचार केला पाहिजे. तुमच्या हातात पॉवर्स आहे, तुमच्या हातात सत्ता आहे, तुमच्या हातात पैसा आहे, तुमची परिस्थिती चांगली आहे, म्हणून तुम्ही दुसऱ्यावरती तुमचं विचारांचं तुमचं विचार लादू शकत नाही, तुम्ही तुमची बंधनं घालू शकत नाही. सांभाळा, वेळेत सांभाळा. हा स्वभाव ज्यांचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की जर मी तुमच्या माहितीची नाही, ओळखीची नाही, काहीच नाही, आणि तुम्ही मला मी कसं वागावं कसं वागू नये हे जर का सांगत असेल तर तुम्ही स्वतःला बदलणं आवश्यक आहे. कारण की तुम्ही तुमच्या संसारात, कुटुंबामध्ये एकतर तुम्ही डॉमिनेटिंग पर्सनॅलिटी असाल किंवा तुमच्याकडे प्रचंड दुर्लक्ष केलेलं आहे आणि तुम्ही दुखावलेले आहात. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करायच्या आहेत त्या अशा तुम्ही कमेंटरूपी भावना व्यक्त करता. एकतर तुम्ही प्रचंड तुमच्या कुटुंबात दुखावलेले आहात, पहिली गोष्ट. तुमच्या कुटुंबात तुम्हाला किंमत नाही आहे म्हणून तुम्ही असे वागता, किंवा तुम्हाला स्वतःचं म्हणणं दुसऱ्यावरती लादायला आवडतंय. आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्ही जी काही तुमच्या घरात कुटुंबामध्ये जी काही परिस्थिती आहे त्यात तुम्ही समाधानी नाही हे पूर्णपणे लक्षात येतंय. आणि यासाठी तुम्ही स्वतःला बदलायला पाहिजे. तर तुम्ही समाधानी राहाल, तर तुम्ही आनंदी राहाल, तर तुम्ही सुखी व्हाल. नाहीतर काय कराल तुम्ही? मी कसं तुम्हाला म्हणते असं असं तसंच तुम्हाला तुमच्या घरातले सुद्धा कधी झटकून टाकतील कळणार नाही.
आणि त्यावेळेला तुम्हाला खरंच एवढा मोठा धक्का बसेल आणि पुन्हा त्यातून तुम्ही कधीच सावरू शकणार नाही. आज तुमच्याजवळ पैसा असेल, थोडंसं बळ असेल, थोडंसं नाही म्हटलं तरी कदाचित तुम्हाला घरच्या लोकांचा पाठिंबा असेल, घरची लोकं तुमचं ऐकत असतील, तुम्ही डॉमिनेटिंग स्वभावाच्या असाल किंवा आक्रस्ताळे असाल, या दोनच गोष्टी यात होऊ शकतात. किंवा तुम्हाला प्रचंड गर्व आहे तुमच्या घरातल्या परिस्थितीचा, मग ती आर्थिक असेल, नवरा तुमच्या मुठीत असेल, मुलगा तुमच्या मुठीत असेल, सुनेला तुम्ही अगदी बरोबर ब व्यवस्थित पद्धतीने तिच्यावरती तुम्ही अंकुश ठेवला असेल, तुमचा जावई तुमच्या हातात असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कदाचित असू शकतात. आणि म्हणून तुम्हाला असं वाटतं की सगळ्या जगाने तुमचं ऐकलं पाहिजे. पण ही जी तुमच्या घरातली लोकं आज तुमचं ऐकताय ती केवळ आज तुमच्याजवळ काहीतरी आहे म्हणून ऐकतायत. मे बी ती ताकद असेल, शारीरिक ताकद असेल किंवा आर्थिक ताकद असेल. आर्थिक ताकद कदाचित शेवटपर्यंत तुमची टिकून राहील, परंतु तुम्ही ज्यांच्यावरती अन्याय करताय, मानसिक, शारीरिक किंवा भावनिक, त्यांची आर्थिक ताकद ज्या वेळेला वाढेल त्या दिवशी तुम्हाला असं तांदळातल्या खड्यासारखं बाजूला काढून टाकलेलं असेल. आणि त्यावेळेला मात्र तुम्ही पुन्हा एकदा कमेंट कराल की सगळं चांगलं आहे, मी सुनेसाठी असं केलं, मी मुलासाठी असं केलं, मी यव्वासाठी असं केलं, मी तेव्हासाठी असं केलं, परंतु आज माझ्याकडे बघायला कोणीही नाही, मला केअर सेंटरचा पत्ता सांगा, अशी एखादी कमेंट तुमची पडू शकते. पण मी तुम्हाला एक सांगते, हे जे तुमच्यावरती परिस्थिती आलेली आहे, विफल झाल्यावरती आलेली आहे, तुम्ही केअर सेंटरचा पत्ता हा वा मागताय तो नैराश्यातनं मागू नका किंवा आनंदाने मागा की तुम्हाला एक वेगळं लाईफ पुन्हा एकदा जगायचं आहे, वेगळ्या इनिंगमध्ये पुन्हा एकदा जायचं आहे, वेगळ्या लोकांशी बोलायचं आहे, वेगळ्या लोकांशी भेटायचं आहे. आयुष्यातला हा जे पर्व होतो, पूर्वी असे नाहीतरी वेगवेगळे आश्रम होते, तशा एका वेगळ्या आश्रमामध्ये तुम्हाला पदार्पण करायचं आहे, ती एक वेगळी लाईफस्टाईल जगायची आहे, तुमची तुम्हाला लाईफस्टाईल चेंज करायची आहे, म्हणून तुम्ही नक्कीच लाय केअर सेंटरचा पत्ता मागा, काही हरकत नाही. ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे त्यांना मी सांगायला लागले. पण जर का ज्या दिवशी तुमच्याजवळ पैसे आहेत पण माणसं नाहीत, तुमचीच माणसं, जवळची माणसं तुमच्या जवळ असून जवळ नाहीत, कारण तुमच्या स्वभावामुळे. आणि त्यावेळेला जेव्हा तुम्ही विफल होऊन लिहिता, हे असं मला बघत नाही, ते मला ते बघत नाही, मी त्यांच्यासाठी एवढं केलं, मी यांच्यासाठी एवढं केलं, हे जेव्हा तुम्ही म्हणता मी एवढं केलं आणि मी तेवढं केलं, इथंच तुमचा इगो आणि अहंकार दिसून येतो. म्हणजे जेव्हा तुम्ही करत होता त्यावेळेला तुम्हाला त्यात आनंद नव्हता, तर तुम्ही उपकाराच्या भावनेने या गोष्टी करत होतात. आणि म्हणून आज तुम्हाला असं वाटतंय की त्या उपकाराची परतफेड व्हावी. आणि म्हणून कुठेतरी समोरच्या व्यक्तीला किंवा आपल्या मुलगा सुनेला मी कशी चांगली राहू शकते किंवा नाकावर टिचून मी वेगळं कसं राहू शकते, पुरुषही असंच करतात काही वेळेला, नाकावर टिचून मी कसं वेगळं राहू शकतो हे दाखवण्यासाठी केअर सेंटरचा पत्ता लिहिता मागतात. आता तुम्हाला केअर सेंटरचे पत्ते सगळीकडे अवेलेबल आहेत. तुम्ही जर का इकडे चॅनलवरती येऊन यूट्यूब बघता, याचा अर्थ तुम्हाला गुगल करता येतं, तुमच्या घराजवळचा, घराच्यापासून लांबचा, चांगला वाईट, तुमच्या परिस्थितीला झेपेल असा कुठलाही केअर सेंटर तुम्हाला कुठेही मिळू शकतं. पण जेव्हा तुम्हाला तुमची कमेंट या ठिकाणी पडते त्यावेळेला माझ्या लक्षात येतं की कुणावरती तरी कुरघोडी करण्याच्या निमित्ताने तुम्ही ही कमेंट केलेली असते. तुम्हाला असं वाटत असतं की ही कमेंट कोणीतरी तुमच्या घरच्यांनी वाचावी, कारण की तुम्ही तो व्हिडिओ शेअर केलेला असतो घरच्यांना व्हॉट्सअपवर, आणि त्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की ती कमेंट कोणीतरी वाचावी आणि घाबरून परत तुमच्याजवळ यावं, असं कधीही होणार नाही, कारण की याला कारणीभूत तुमचा स्वभावच आहे. जेव्हा तुमची ही कमेंट तुमच्या घरातले वाचतील त्यावेळेला ते सुद्धा म्हणतील स्वभावच तसला आहे, करू देत त्यांना काय करायचं. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलं त्याची किंमत शून्य होते. म्हणून मी तुम्हाला म्हणते की दुसऱ्याला जसं आहे तसं ॲक्सेप्ट करा. कायमच स्वतःचे विचार दुसऱ्यावरती लादण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा तुम्ही समोरच्याला आहे तसं ॲक्सेप्ट करत नाही तेव्हा तुम्हाला स्वतःला आनंद मिळत नाही, म्हणून तुम्ही ॲक्सेप्ट करत नाही, म्हणजे तुम्ही दुःखी होता प्रथम, आणि मग तुमचे तसले शब्द जे असतात ते कमेंट रूपी बाहेर पडतात. म्हणजे तुम्ही स्वतःवरती हा विषप्रयोग करून घेताय शब्दांचा आणि तुम्ही विषारी बनताय. असं करू नका. वेळेत सावध व्हा. समोरच्या परिस्थितीला, घरातल्या परिस्थितीला, बाहेरच्या परिस्थितीला, कुटुंबातल्या परिस्थितीला, समाजातल्या परिस्थितीला आहे तसं ॲक्सेप्ट करा आणि त्यात खुश राहण्याचा आणि आनंद राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतःला बदलवलं पाहिजे. जग, समाज, कुटुंब, इतर लोक यांना तुम्ही बदलू शकत नाही आणि ती लोक कधीही बदलणार नाहीत.